गेल्या 40 दिवसापासून अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार हरेगाव येथील रहिवाशांनी श्रीरामपूर पोलीस स्टेशन येथे दाखल केली होती. परंतु पोलीस प्रशासनाने या घटनेकडे दुर्लक्ष केल्याचे आरोप मुलीच्या माता-पित्यांनी केले आहे. तसेच पोलीस स्टेशन येथे त्यांनी आत्मदहनचा देखील प्रयत्न केला आहे. पाहूयात नेमकी घडले काय.
हरेगाव येथील 17 वर्षाची अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार श्रीरामपूर पोलीस स्टेशन येथे करण्यात आली होती. गेल्या 40 दिवसांपासून ही मुलगी बेपत्ता आहे. सदरच्या घटनेबाबतचे दोन आरोपी असून त्यापैकी एक आरोपी जेरबंद असून एक आरोपी बेपत्ता आहे. तक्रार नोंदवून देखील पोलीस प्रशासन उडवाउडवीची उत्तरे देत असल्याचा दावा मुलीच्या मातापित्यांनी केलाय. या प्रकरणाबाबत त्यांना कुठलाही तपास न मिळाल्याने संताप व्यक्त करीत मुलीच्या मातापित्यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला आहे. आमच्या मुलीचे काही बरे वाईट होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर तपास होऊन आमची मुलगी आमच्या स्वाधीन करावी, अशी मागणी त्यांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे.
या ठिकाणी माझी अल्पवयीन पुतणी ही बेपत्ता झाली असता जे दोन आरोपी आहेत त्यापैकी एक आरोपी हा पोलिसांच्या ताब्यात असूनही गेल्या 40 दिवसापासून वारंवार आम्ही पोलीस स्टेशनला येऊन त्यांना विचारणा केली असता आम्हाला या ठिकाणी त्या आरोपीचा कुठलाही माहिती काही मिळत नाही आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये येऊन बसलो तर उडवडीची उत्तरं देत आहेत. आम्ही निराश होऊन रोजच घरी जातोय. ह्या प्रकरणात आम्हाला कुठंही काही तपास मिळायला चान्स नाही. आज आम्ही वैतागून या ठिकाणी मुलीच्या आईवडिलांनी त्यांच्या ह्या अशा गोष्टीला कंटाळून स्वतःवर अंग रॉकेल टाकून घेतलंय, संपवायचा प्रयत्न केला. साहेबांना भेटलं असता त्यांनी आम्हाला, शिवपुंजे साहेब DYSP यांनी आम्हाला आश्वासन दिलं का एक आम्ही कमिटी नेमतो, आम्हाला थोडासा वेळ द्या. पण आम्ही त्याही गोष्टीवर ठाम नसताना आम्हाला एक वेळ द्या तर 4 दिवसासाठी आम्ही थांबतो, 8 दिवसासाठी थांबतो, पण तिथून पुढं आमची थांबण्याची काही मानसिकता नाही आहे. आम्ही पोलीस स्टेशनला टाळं ठोकणार 8 दिवसानंतर. नेहमीच या गोष्टीत पोलिसांना माहिती वेळोवेळी आम्हाला जशी माहिती कळाली ती दिली असता आम्हाला उडवडीची उत्तरं देणं. आम्ही ज्या ठिकाणी ती मुलगी होती 5 दिवस त्या ठिकाणी साहेबांना सांगत होतो, साहेब या किराणा दुकानात तिने कुरकुरे घेतले, तिथं CCTV camera check करा. तर साहेब स्पष्ट म्हणायचे ते आमच्या अधिकारात येत नाही. असाच प्रकार आम्हाला घडत चालला कंटिन्यू. आम्ही जी जी माहिती दिली तर तपास केला नाही, त्यामुळं ही मुलगी शोधण्यात त्यांना वेळ लागला नाही. आम्हाला असं वाटतंय, आम्ही ज्यावेळेस आम्हाला जो अधिकारी वाटला शिंदे म्हणून, तर त्यांनी या तपासात आम्हाला अजिबात रिस्पॉन्स दिला नाही. त्याच्यानंतर त्यांनी निकम बदलून दिला, त्यांनीही तसंच केलं. जर हे अधिकारी असं बदलतच चालले तर मुलगी आम्हाला मिळण्याची आम्हाला शाश्वती नाही राहिली. आम्हाला पोलीस प्रशासनावर कुठलाच विश्वास राहिला नाही. शिवपुंजे साहेबांनी आता जे आम्हाला सांगितलंय का तुम्हाला लवकरात लवकर आम्ही मुलगी ताब्यात देऊ. 8 दिवसापर्यंत आम्ही थांबू. 8 दिवसानंतर जर मुलगी नाही मिळाली तर पोलीस स्टेशनला टाळं ठोकू, सारा समाज बांधव एकत्र येऊ. कारण अल्पवयीन मुलगी आहे, आम्हाला ती जिवंत मिळाली पाहिजे. आणि हा प्रकार जर मेल्यानंतर देणार असेल तर या गोष्टीला काही अर्थ नाही. शिवपुंजे साहेबांनी आम्ही एक कमिटी नेमतोय आणि ती कमिटी लवकरात लवकर तुम्हाला मुलीचा शोध घेऊन देतील. पण आम्हाला असं वाटतंय आमची मुलगी ही 8 दिवसाच्या आत जर आमच्या ताब्यात नाही आली तर मुलीचे आई वडील ते काय करतील, इथं पोलीस स्टेशनला येऊन स्वतःला संपवतील किंवा टाळं लावतील, दोनपैकी एक काहीतरी घडणार. जे आज एक प्रकार घडला, वाचलेत ते प्रशासनाने वेळेस त्यांना धरलं, समजून सांगितलं, नाही तर ते स्वतःवर आज रॉकेल टाकून पेटून घेण्याच्या प्रयत्नात होते.
आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.